खासदार करणार आहेत, तर या भागातले प्रश्न जसेच्या तसे आहेत. बरेचसे लोक येतात, हे करतो ते करतो म्हणून सांगतात. आमच्याही तालुक्यातले लोक येऊन तुमच्या गावावर किंवा तुमच्या या भागावर असं मक्तेदारीला बसलेले आहेत. ते कुठेतरी मक्तेदारी आता संपवायचं काम तुम्हाला पुढच्या काळामध्ये करायचं आहे आणि त्यासाठी म्हणून आपल्या सर्वांना एकजुटीनं काँग्रेस पक्षाच्या मागे ताकद उभी करायचं आहे. त्यासाठी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे. त्यांचा आपण सर्वांनी भावपूर्ण श्रद्धांजली व्हावी. ते तुम्हाला सर्वांचे नेते कैलासवासी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांना मी पहिल्या प्रथम अभिवादन करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले त्यांचे सुपुत्र, आमचे भाचे, होणारे भावी खासदार आदरणीय प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव, आमचे स्नेही, आमचे सहकारी, आमचे मुखेड येथील डॉक्टर श्रावणजी रापणवार, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष व देगलूरचे माजी नगराध्यक्ष, धडाडीचे काँग्रेसचे नेते आदरणीय मोहनजी सिरसेटवार, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले श्वेताताई बसवराजी पाटील, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रामदास पाटील बेंबरेकर, आमचे ज्येष्ठ सहकारी ताराकांत पाटील, या विभागाचे जिल्हा परिषदचे सदस्य, माजी शेजारच्या आनेगाव जिल्हा परिषदचे माजी सदस्य दिलीपरावजी बंदकडके, आमचे धडाडीचे तरुण सहकारी बालाजीरावजी फडके, अमोल देशमुख शेवणीकर, महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्ष आमच्या मंदाताई देशमुख, रमेशरावजी शेवणीकर, माजी जिल्हा परिषदचे सदस्य आमचे सहकारी निवृत्तीरावजी कांबळे, ते सनदी अधिकारी आहेत, अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी काम चांगल्या पद्धतीने केलं. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय PM Kamble साहेब, या गावचे सरपंच श्री पंडितरावजी गव्हाले, चेअरमन आमचे स्नेही, आमचे पाहुणे रमेशरावजी निवळे, आमच्या शहर अध्यक्षा फिरदोस ताई, आमचे सर्वांना मदतीचा हात हमेशासाठी देणारे कैलासरावजी एसके, नितेश पाटील, फिरोजुद्दीन भाई, आमचे तरुण उद्योजक श्री दीपक रामपूरकर, शिवाजीराव पाटील शिंदे लोणीकर, मुख्तार पटेल ठाणेगावकर, त्याने चांगल्या पद्धतीचं आपल्याला सूत्रसंचालन केलं. आमच्या बेटमोगरा येथे शिक्षक म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करणारे ते तरुण आलेले, आता रिटायर लाईफमध्ये आमच्या काँग्रेस पक्षाचा धडाडीचं काम करतात, ते आमचे सय्यद सर, डॉक्टर शिकारे, संजयजी चव्हाण, बालाजी पाटील बेटमोगरेकर, सिकंदरभाई देशमुख देसाई, बसवराज पाटील, भारत पाटील आणि आमचं तुम्हा आम्हा सर्वांचे हवे असे वाटणारे पांडू पाटील आणि ज्यांनी आम्हाला ह्या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं आणि ह्या कार्यक्रम आयोजित केलं ते प्राध्यापक उत्तम कुमारजी कांबळे, जमलेले सर्व पत्रकार बांधव, ज्यांनी नेत्र तपासणीसाठी आलेले नांदेड येथील सर्व डॉक्टर, तपासणीसाठी आलेले सर्व पेशंट्स, जमलेल्या आया भगिनी, तरुण सहकारी बांधव, वडीलधारे मंडळी, बंधू आणि मित्रांनो, आजचा हा नेत्र तपासणीचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीचा उत्तम कुमार कांबळेंनी घेतलेला आहे. त्यांच्या नावातच उत्तम आहे, नावच उत्तम आहे. कार्यक्रम सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीचा घेतला आहे. त्याबद्दल आम्हाला काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून अतिशय मला आनंद झालेला आहे. उत्तम कुमारजी कांबळे, प्रामाणिकपणानं आपण जनमानसाची सेवा करावी म्हणून आपण करोनाच्या काळामध्ये किट वाटप केलं, त्यानंतर रक्तदान शिबिर घेतलं, आता नेत्र तपासणी शिबिर घेतलं. नेत्र शिबिर घेतल्यानंतर नेत्र तपासणी, नेत्रदान किंवा असं कुठेतरी त्यांना चांगल्या गोष्टीचा तुम्हाला अवलंबन करण्याची पहिलेच पासून सवय आहे, त्यामुळे त्या पुढची सवय सुद्धा लावून घ्याल. बंडू पाटलांनी उर्फ आमचे प्राध्यापक नरेंद्र चव्हाण यांचं नाव आहे आणि उर्फ यांना बंडू पाटील बी बरेच जणांना ओळखीतात नसता, हे कोणते नवीन चव्हाण आहेत असं दुमत होऊ नये त्यासाठी बंडू चव्हाण सुद्धा उर्फ नाव आहे. त्यामुळं प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे यांना मी धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही एक चांगल्या पद्धतीची जनसेवा करण्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे. आणि मरखेल सारख्या ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये तर सर्व सुविधा उपलब्ध असतात, पण ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं नेत्रदान शिबिर घेऊन लोकांना नेत्र तपासणी करण्याचं जे शिबिर आपण घेतला, तर दृष्टी अशी चांगली असली पाहिजे माणसाकडे. तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला तेव्हा माझ्या आणि कैलासवासी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या उपस्थितीमध्ये आम्ही यांना भाजपमधून काँग्रेसमध्ये प्रवेश दिला. काँग्रेसचं काम सुद्धा अतिशय चांगलं आहे.
दृष्टिकोन, चांगल्या दृष्टीने काम काँग्रेस पक्षाच्या लोक करतात याची जाणीव झाली म्हणूनच ते आमच्या काँग्रेस पक्षामध्ये आले. आणि तुम्हाला सुद्धा चांगल्या पद्धतीची जाणीव व्हावी, चांगली दृष्टी मिळावी आणि काँग्रेस पक्षाचं काम चांगल्या पद्धतीने पाहता यावं म्हणून त्यांनी नेत्रदान शिबिर ठेवलंय काय असं माझ्या मनाला वाटते. आपण असंच काम चांगल्या पद्धतीने चालू ठेवा, तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आपल्याला तुम्ही उपप्राचार्य आहात, भरमसाठ पगार आपल्याला आहे, त्यामुळे आपल्याला काय आता कमी नाही. परमेश्वरानं चांगले ठेवले आपल्याला. गरीब माणसाची प्रामाणिकपणाने सेवा करता, तुम्हाला कसं काय कमी पडणार. आणि मलाही खात्री आहे की तुमच्याच नावामध्ये उत्तम जे नाव वडिलांना, आई वडिलांना तुमचं उत्तम असं नाव ठेवलंय, तर उत्तम पद्धतीची सेवा या भागातली किंवा या लोकांची, गरिबांची करा, एवढंच मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला उत्तम कुमारच्या संदर्भात आता जास्त बोलण्यापेक्षा एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपल्याला खासदार कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेबांना त्या काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली होती आणि तुम्ही दिला होता. या नांदेड जिल्ह्याचा खासदार म्हणून आपण सर्वांनी निवडून दिला होता. काँग्रेस पक्षाचा एक खंबीर नेता म्हणून आपण त्यांना निवडून दिला होता. पण आपलं दुर्दैव सर्वांचं, आपल्याला सांगायला हरकत नाही की या भागातल्या लोक मला त्यांच्या बायलिकीच्या, ते आमची बहीण त्यांना असल्यामुळे मी दाजी दाजी म्हणून त्यांना बोलायचो. आणि त्यांनी मला सांगितलं होतं, आपण खासदार झाल्याबरोबर मी दिल्लीला त्यांच्या सोबत गेलो, त्यांनी मला सांगितलं की दाजी तुम्ही लक्षात ठेवा, या देगलूरच्या भागातल्या सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा लक्षात येऊ द्या किंवा लक्षात त्यांच्याही आहे, त्यांच्या मनामध्ये एक रुखरुख होती की आपला बिदर रस्ता मरखेलहून जाणारा अतिशय खराब आहे. पहिलं प्राधान्य आपल्याला काय द्यायचं असेल तर या रस्त्याला द्यायचं, हे मला त्यांनी बोलून दाखव आणि ते करायची त्यांची इच्छा राहून गेली. तर आपल्याला प्राध्यापक रवींद्र चव्हाणांना उर्फ बंडू पाटलांना माझं सांगणं आहे, वयाच्या वडीलकीच्या नात्यानं आम्हाला सांगणं आहे, विनंती आहे आपल्याला, आपण भावी खासदार जे लोक आशीर्वाद देणार आहे, मेल्याचं लेकरू जित्याचं काय आपण म्हणतात की जित्याच्या हाती म्हणल्यासारखं तुम्हाला सर्व आशीर्वाद देणार आहे, तुम्हाला खासदार करणार आहे. तर या भागातले प्रश्न जसेच्या तसे आहेत. बरेचसे लोक येतात, हे करतो ते करतो म्हणून सांगतात. आमच्याही तालुक्यातले लोक येऊन तुमच्या गावावर किंवा तुमच्या या भागावर असं मक्तेदारीने बसलेले आहेत. ते कुठेतरी मक्तेदारी आता संपवायचं काम तुम्हाला पुढच्या काळामध्ये करायचं आहे. आणि त्यासाठी म्हणून आपल्या सर्वांना एकजुटीनं काँग्रेस पक्षाच्या मागे ताकद उभी करायचं आहे. त्यासाठी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे. हे सर्व करत असताना काँग्रेस पक्षाचा झेंडा आता आपल्याला खांद्यावर घेऊन सर्व समाजाच्या लोकांना सोबत घेऊन आपल्याला नेतृत्व करण्याची संधी आपल्याला पुढच्या काळामध्ये येणार आहे. त्यासाठी बंडू पाटलांना, बंडू चव्हाणांना माझी सांगणं राहील की प्रामाणिकपणा ज्या पद्धतीने वसंतराव चव्हाण साहेब आपल्याला सर्वांना सोबत घेऊन चालले, त्याच पावलावर पाऊल टाकून त्यांचे तुम्ही सुपुत्र असल्यामुळं मला खात्री आहे की तुम्ही त्यांच्या पावलावर पाऊल टाकून सर्व समाजाला.
माणसाची प्रामाणिक ही अपेक्षा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला अपेक्षा मी व्यक्त करू इच्छितो. मित्र, जास्त वेळ झालाय, आपल्याला नेत्र तपासणी करायचं आहे. जेवायची व्यवस्था आवडते ना, भुकायला लागली, त्यामुळं परीक्षा त्यांची देण्यापेक्षा आपण सर्वांनी एकच खूनगाठ मनामध्ये बांधायचा आहे. काँग्रेस पक्ष या भागामध्ये तळागाळातल्या घराघरामध्ये आपल्याला न्यायचा आहे आणि काँग्रेस पक्ष वाढवायचा आहे. राहुलजी गांधी असतील, नाना पटोले असतील, आमचे प्रदेशचे अध्यक्ष अमित भैया देशमुख असतील, या सर्वांनी तळमळीनं काँग्रेस पक्षाचा झेंडा घेऊन आज महाराष्ट्रामध्ये आघाडीचं सरकार पुढच्या काळामध्ये येणार आहे. प्रामाणिकपणानं आपल्याला काँग्रेसच्या या गरीब माणसाची सेवा काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सर्वांना आपल्याला करायचं आहे. काही काँग्रेसजनांच्या मनामध्ये रुखरुख लागलेली आहे ते आपल्याला खासदार साहेब आपले निघून गेल्यामुळे आम्ही तर वाऱ्यावर जातो काय, आम्हाला वाऱ्यावर सोडतील काय वरचे लोक असं वाटत असेल तर तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो की आज कुठल्याही परिस्थितीमध्ये जे वसंतरावजी चव्हाण साहेबांनी जे जे शब्द दिले, जे जे बोलले ते ते पूर्णत्वास करायचं काम आम्हाला आणि बंडू पाटलाला करायचं आहे. आणि दोघेही मिळून केल्याशिवाय राहणार नाही हेही तुम्हाला आजच्या या कार्यक्रमात निमित्तानं आश्वासित करतो. त्याच्यापेक्षा जास्तीचं न बोलता आपण सर्वांनी या भागातला विकास कसा साधता येईल यासाठी सतत आमच्या पाठीमागे खंबीरपणाची शक्ती, ताकद, आशीर्वाद तुमचा असू द्यावा हीच प्रामाणिकपणाची भावना आपल्याकडे व्यक्त करतो. माझा मी काय फार दूरचा माणूस नाही, मुखेडमधला आहे, बेटमोगऱ्याचा आहे. माझा मतदारसंघ लगेच लागून इथं सावळी, सावरमाळी सर्व गावं इथून लगेच मरकेट बिरकेट लगेच बॉर्डरच आमची आहे. शिवारामध्ये, पलीकडल्या शिवारामध्ये आमचा मतदारसंघ आहे. तुमचे सोयरे धायरे कोणी असतील तर बंडू पाटलाला तर 100% निवडून द्या द्या, पण तिकडे बाजूला तुमचा आशीर्वाद घ्यायची मला इच्छा आहे. त्यासाठी आपण सर्वांनी शेजारी धर्म म्हणून आमच्याही पदरामध्ये ते तेवढंच टाकता येईल तेवढं टाकायचं काम सोयऱ्या धायऱ्याला सांगून, शेजाऱ्याला सांगून, शेतकरी घराला घरा लागून जाते ना आपण. त्यामुळं शेजाऱ्याला सांगून तिकडे हनुमान पाटील उभा टाकणार आहे असं थोडंसं आमच्या वतीने सुद्धा आपण सर्वांनी आमच्यावर सुद्धा प्रेमाचा वर्षाव करावा एवढी प्रामाणिकपणानं आपल्याला हात जोडून करण्याची विनंती करतो. उत्तम कुमार कांबळेंना मी शुभेच्छा देतो की असंच कार्य तुमचं पुढे चालू असू द्या. तुम्हाला आम्ही आमच्या वतीने, काँग्रेस पक्षाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि नेत्रदान शिबिराला माझ्या शुभेच्छा राहतील की जास्तीत जास्त लोकांना नेत्र तपासणी व्हावं आणि आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीने काम काँग्रेस पक्ष इथं मजबूत करण्यासाठी आमची चांगली फळी या तालुक्यामध्ये आता उभा टाकलेली आहे. आणि त्या फळीला पूर्ण शक्ती देण्याचं काम आम्ही वरून बंडू पाटील असतील, मी असेल किंवा अजून आमचे इतर नेते असतील, आम्ही सर्वांनी मिळून करूया आणि काँग्रेस पक्ष वाढवूया आणि गरिबाची प्रामाणिकपणाने सर्व मिळून सेवा करूया एवढं.